उत्तर भारतातील एका छोट्याशा गावात अर्जुन नावाचा एक तरुण राहत होता. नाव पांडवांच्या वीर अर्जुनासारखं होतं, पण मनाने तो खूप कमजोर आणि संभ्रमात राहणारा होता. त्याच्या वडिलांचं लहानपणीच निधन झालं होतं. त्याची आई शिवणकाम करून त्याला शिकवत होती. गावातल्या शाळेत त्याने शिक्षण घेतलं, पण जेव्हा नोकरी आणि आयुष्याचे निर्णय घेण्याची वेळ आली तेव्हा त्याच्या मनात भीती घर करून बसली. दररोज तो सकाळी शेताच्या बांधावर बसायचा आणि विचार करायचा, मी काही करू शकेन का? जग इतकं वेगवान आहे, लोक हुशार आहेत, माझ्याकडे पैसा नाही ना कुठला जुगाड आहे. प्रत्येक संध्याकाळी घरी परतताना त्याचं मन अधिकच जड झालेलं असायचं. आई म्हणायची, बाळा, धैर्याने पुढे चल, देवावर विश्वास ठेव. पण अर्जुनचा स्वतःवर विश्वास नव्हता. एके दिवशी गावात एक साधूबाबा आले. ते वयस्कर होते, शांत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज होतं. त्यांनी गावातल्या चौकात भगवद्गीतेचं पठण सुरू केलं. अर्जुन सर्वांच्या मागे शांतपणे बसून ऐकत राहिला. साधूंनी पठण केलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे तुला केवळ कर्म करण्याचा अधिकार आहे, त्याच्या फळाचा नाही. अर्जुन दचकला. त्याच्या अंतर्मनाला पहिल्यांदाच एखाद्या वाक्याने हादरवून टाकलं होतं. तो विचार करू लागला, मी आजवर मी तर आजवर फक्त फळाची चिंता करत होतो. ही नोकरी मिळेल का, पैसा येईल का, लोक काय म्हणतील, पण मी खरं तर कर्म कुठे केलंच नाही. त्या दिवसानंतर तो रोज चौकात यायला लागला आणि गीतेचे उपदेश ऐकू लागला. एकदा साधूंनी म्हटलं, गीता ही केवळ पुस्तक नाही, ते जीवनाचे डोळे आहेत. समजले की भीती, शंका, मोह संपवतात. त्या रात्री अर्जुनाने आपल्या जीवनाचा पहिल्यांदा निर्णय स्वतः घेतला. त्याच्याकडे एक जुना कम्प्युटर होता, जो कधी एका शिक्षकाने त्याला दिला होता. त्याने तो दुरुस्त केला. इंटरनेटच्या मदतीने त्याने डिजिटल जगाचं वाचन सुरू केलं. आईने थोडे पैसे साठवून त्याला एक ऑनलाईन कोर्ससाठी पाठवलं. अर्जुनाने यावेळी काहीही विचार न करता फक्त एक वचन दिलं, आता मी फक्त कर्म करीन, फळाची चिंता करणार नाही. त्याला वेळ लागला, पण दोन वर्षानंतर तोच अर्जुन गावातल्या मुलांना डिजिटल शिक्षण देणारा तयार झाला. फ्रीलान्सिंगची कामं करू लागला आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक रविवारी गावाच्या चौकात गीतेचा एक श्लोक समजावून सांगू लागला. एक दिवस एक लहान मुलगा त्याच्याकडे आला आणि म्हणाला, दादा, माझ्याकडून काही होणार नाही. अर्जुन हसला आणि म्हणाला, तुला माहिती आहे का गीतेत काय म्हटलंय? नाही कश्चित क्षणमापी जातू तिष्ठत्य कर्मकृत. म्हणजेच कोणीही एक क्षणसुद्धा कर्म न करता राहू शकत नाही. तू कर्म कर, बाकी देव पाहिल. मला त्याच्या डोळ्यात आशेची चमक दिसली. अर्जुन पुन्हा म्हणाला, माझ्याकडे बघ, मी सुद्धा एक भयभीत अर्जुन होतो, पण गीतेने मला अर्जुनपासून वीर अर्जुन बनवलं. तर मित्रांनो, निष्कर्ष असा होतो, भगवद्गीतेचा उपदेश फक्त युद्धभूमीसाठी नव्हता, तो प्रत्येकाच्या जीवनातील लढाईत मार्ग दाखवणारा एक प्रकाश आहे. अर्जुनाप्रमाणे प्रत्येक तरुणाच्या आयुष्यात एक अंतर्गत युद्ध चालू असतं, भीतीचं, मोहाचं, संभ्रमाचं. पण जो गीता समजून घेतो तो कधीच पराभूत होत नाही. म्हणून कर्मावर लक्ष द्या, फळाची चिंता सोडा, हेच गीतेचं सार आहे. तर मित्रांनो, अशाच ज्ञानवर्धक आणि तुमच्या आयुष्यामध्ये मार्ग दाखवणाऱ्या गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर भगवद्गीतेविषयी ज्ञान मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील तर ते सोडवण्यासाठी याच भगवद्गीतेमधून तुम्हाला मार्ग मिळेल. तर सर्वांचं भलं हो. पुन्हा भेटू लवकरच पुढील व्हिडिओमध्ये.